नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये D Ed B Ed contract भरती होणारच आहे आणि त्याचबरोबर दोन दिवसांपूर्वी Minority शिक्षक भरती प्रक्रिया यांची नोटीस प्रसिद्ध झाली आणि याच पार्श्वभूमीवरती आज राज्यात विशेष शिक्षकांची पदे भरती करता एक निर्णय जारी करण्यात आला. तर यामध्ये पाहू शकता की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात विशेष शिक्षकांची पदे निर्मित करण्यास मान्यता देण्याचा निर्णय आज झालेला आहे आणि सदरचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर सध्याच्या कार्यरत विशेष शिक्षकांचे रिक्त शिक्षकीय पदांवरती समायोजन सर्वप्रथम केलं जाईल. राज्यभरामध्ये जे विशेष शिक्षक आहेत त्यांच्या रिक्त जागेवरती समायोजन केलं जाईल आणि त्यानंतर उर्वरित पदांवरती भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. प्रत्येक केंद्र स्तरावर एक याप्रमाणे चार हजार आठशे साठ पदे विशेष शिक्षकांच्या नियुक्तीसाठी राखून ठेवण्यात येणार आहेत. समग्र शिक्षा समावेश शिक्षण उपक्रमासाठी एकूण दोन हजार पाचशे बहात्तर विशेष शिक्षक आणि अपंग समावेश शिक्षण योजना माध्यमिक स्तर यासाठी तीनशे अठ्ठावन्न शिक्षक आणि अपंग एकात्म शिक्षण योजना प्राथमिक स्तर या यासाठी चौपन्न पदे अशा एकूण दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी शिक्षकांचे समायोजन करण्यात येणार आहे आणि याची भरती प्रक्रिया देखील लवकरच राबवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. शिक्षक भरती संदर्भात डिटेल व्हिडिओज मिळण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.